आणि हे तेच संघटना आहे ज्या सोलापूरकर आणि कोरटकरनं महाराजांचा अपमान केला होता ना, तेव्हा गांडीत शेपूट घालून बसल्या होत्या. अबे लुच्चांनो, गाडलेल्या कबरी उखडण्यापेक्षा Aurangazeb जर जिवंत असताना तर हेच पिलावळ त्याच्या दरबारात कुर्णीसाद करत असते.
औरच्या.
तुम्ही पाकिस्तानात 4 वाजता चादर जाळली, 6-7 वाजतापासून दुपट सगळीकडे. गर्दीत असणारे इकडचे 50 तिकडचे 50 गेले बिना भाड्याच्या खोलीत. एवढं मेहरबानी करा. आणि हा तशाच दंगलीचा कोरेगाव भीमा गेलेल्यांचे पुतळे जाळून बेअकली धंदी करू नका बे.
पॅटर्न आहे.
मेंदू इथं असते, गुडघ्यात नाही. आज छत्रपतींच्या मावळ्यावर पडलेली 3% हिजड्यांची सावली पाटलांमुळे दूर झाली आहे. काही नाही, ते मल्हाररावांनी की नाही जानवेधारी राक्षस कापले होते, त्याचा बदला म्हणून या खाटकाच्या धंद्याला मल्हार नाव देऊन बदला पूर्ण केला. आणि घरीच करीम चाच्याकडून आणलेलं बोनलेस खिमा खाऊन असं देवाभाऊची गुड मॉर्निंग झाली होती. तिकडे उदय भाऊ आणि अब्बू भाईला स्क्रिप्ट देऊन बरेच दिवस लोटून गेले होते. एवढं सगळं होऊन आता औरंगजेबला मुसलमानाचा सुद्धा सपोर्ट भेटना म्हणून टेन्शनमध्ये पण मस्त आळस देत असं काही गोष्टी घडवल्या. जाऊ द्या, हे असलं मला इकडं वाकडं काही सांगता येत नाही, सरळ सरळ सांगतो. तर जय श्रीराम भाई, मी Trishul. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणास विनंती की जे घडलं ते जाणीवपूर्वक लपवण्यात येत आहे. संबंधित व्हिडिओ थांबवले जात आहे. फक्त वन साइड सगळं चालू आहे आणि मी जे सांगणार आहे ते सगळं एकदम रिअल स्टोरी आहे आणि हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं एकदम गरजेचं आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ प्रत्येकांनी आपली नैतिक जबाबदारी म्हणून किमान 5 ग्रुपवर शेअर करा. कॉलेज लाईफमध्ये 6 महिने मी नागपूरला लॉ कॉलेज हॉस्टेलला राहिलो. आपली तिकडे पण थोडीफार ओळखी आहे आणि स्वभावामुळे साहजिकच ते मित्र अजूनही तेवढेच जवळचे आहेत. आता नागपुरात शिवान पेटलं म्हणल्यावर तिकडून माहिती घेतली तर बजरंग दलाचा दुपारी मोर्चा होता, ठरवलेला होता. खुलताबादवरून नागपूर जवळपास 800 किलोमीटर दूर आहे. मला हे समजत नाही की यांनी तेवढ्या दुरून कस काय कबर पाडणार होते व. आणि हे तेच संघटना आहे ज्या सोलापूरकर आणि कोरटकरनं महाराजांचा अपमान केला होता ना, तेव्हा गांडीत शेपूट घालून बसल्या होत्या. अबे लुच्चांनो, गाडलेल्या कबरी उखडण्यापेक्षा त्या तुमच्याच नागपूरच्या त्या कोरटकरला नागपूरमध्येच गाडायचं होतं ना. Aurangazeb जर जिवंत असताना तर हेच पिलावळ त्याच्या दरबारात कुर्णीसाद करत असते. इतिहास साक्ष आहे. बरं असो, सगळे जण जमले, निदर्शनं झाली, माहोल बनला, पण तिकडचे मुसलमान विरोधच करना गेले. कोणी बेगी म्हणाव ना, अह धक्क्याला बुक्की झाली असती, पण तसं काहीच झालं नाही. मग ब्रह्मास्त्र काढलं आणि ते जे त्यांनी कबरीची प्रतिकृती बनवली होती ना जाळायसाठी, निदर्शनात आपण पुतळे जाळतो ना तशी तशी कबरीची प्रतिकृती बनवली. त्यावर Aurangzeb च्या एका फोटोचं बॅनर लावलं आणि कोण्यातरी मजारीवरून एक चादर काढून आणली आणि चढवली. चादर म्हणजे मुस्लिमांमध्ये आस्थेचा विषय. जसं आपण आपल्या देवाला हार, नारळ, दिवा, उदबत्ती श्रद्धेने अर्पण करतो, तशी ते चादर श्रद्धेने अर्पण करतात. ती चादर सुद्धा यांनी जाळली. त्या चादरीवर त्यांची आयात म्हणते त्याला, जसं की आपले मंत्र असतात गायत्री मंत्र, मृत्युंजय मंत्र असे आपले मंत्र असते ना, ते मंत्र असलेली चादर पायांनी चपलांनी विकृत पद्धतीने तुडवल्या आणि त्या कबरीच्या प्रतिकृतीसोबत ती चादर सुद्धा जाळली. आपण इतरत्र देवाचे फोटो हे ते असं कुठं जर पडून दिसले, आपल्याला दिसले, तर आपण नम्रतापूर्वक ते उचलून बाजूला ठेवतो, चांगल्या जागी ठेवतो, त्याची विटंबना होऊ देत नाही, एखाद्या देवाची विटंबना होऊ देत नाही, आपण ते पाहू सुद्धा शकत नाही. आणि कुणी जर जाणीवपूर्वक केलं ना तर आपण त्याला सोडतही नाही. सोडतो का? तुम्ही देव मानता नाही मानत, आस्ती खा नास्ती खा, तरी बी प्रत्येक जण हा कोणाला ना कोणाला तरी मानतच असतो. नास्तिक लोक महापुरुषांना जास्त मानतात. त्यांची जर विटंबना कोणी केली तर ते सहन होण्याच्या पलीकडचं असते, ते सहन होऊच शकत नाही. मी तर करत नाही बुवा. मग ती चादर जाळण्यापूर्वी तिथल्या त्या लोकांनी आंदोलकांना सांगितलं सुद्धा की हा मुस्लिमांच्या आस्थेचा विषय आहे, असं करू नका, चादर काढून ठेवा, ते काय जाळाचं ते जाळून टाका. तर ते आंदोलक त्या लोकांना काय म्हणाले माहिती आहे का? आम्ही जाळणार, तुम्ही पाकिस्तानात जा. बघा, मी काय न्यायगिरी करत नाही, जे सत्य आहे ते तुमच्या पुढे मांडलं, तुम्हीच न्याय करा. बरं, तिथच्या मुस्लिम लोकांनी पोलिसांना तक्रार दिली, विनंती देखील केली म्हणते की आम्हाला औरंगजेबाशी काही देणं घेणं नाही बुवा, आम्हाला ह्याच्यात उगाच ओढू नका, रमजानचा महिना चालू आहे, आम्हाला उपास आहे, सहकार्य करा, आमच्या भावना दुखवणाऱ्यांना त्यांना पकडा. त्यांना पोलिसांनी सहकार्य केलं असतं, पद्धतशीर मध्यस्थी केली असती, कायद्याचा धाक दाखवला असता तर प्रकरण इथपर्यंत गेलंच नसतं. पण गृह खात्याच्या पुढे ते पोलीस जाणार कसे? ते तेव्हा शांत राहिले होते, रमजानचा महिना चालू आहे, त्यांचा नमाज पडून उपास तापास सोडून ते आले घराबाहेर. 4 वाजता चादर जाळली, 6-7 वाजतापासून दुपट सगळीकडे. बाहेरून बोलवलेले लोक कार्यक्रम करून पसार सुद्धा झाले. गर्दीत असणारे इकडचे 50 तिकडचे 50 गेले बिना भाड्याच्या खोलीत. कलम 144 लागू आहे, किती दिवस राहते माहीत नाही. बंद सगळे कामं बंद, धंदे बंद, दुकानदाऱ्या बंद, नुकसान सर्वसामान्यांचं. आणि गुन्ह्यात अडकलेल्यांना सोडणार कोण हो? धर्म की पक्ष की नेता? माय बापाशिवाय कोणीच नसतं. मी यातल्या दोघांचंही समर्थन करत नाही, पण हाकनाक महाराष्ट्रातल्या लोकांना 400 वर्षापूर्वी मेलेल्या औरंगजेबामुळे टार्गेट का केलं जातंय? अहो आता बघा, मी वंश परंपरागत शेतकरी, पहिलेपासून सगळे आमची खानदान शेती शेती करते. माझा ह्या जमिनीवर जीव आहे, ह्यावर आपलं पोट आहे. जसं मी या जमिनीवर घाम गाळतो, जीव ओवाळतो, या भूमीला माय मानतो, तसाच प्रत्येक भारतीय या देशावर प्रेम करतो. आपली सगळ्यांची नाळ या मातीशी जुळली आहे आणि तशीच मुस्लिमांची पण आहे. 5 टाइम नमाज अदा करतात इथले मुसलमान, या मातीवर डोकं टेकवतात. आपण डोकं कुणापुढे टेकवतो? माय पुढं. या भूमीला ते पण मायच मानतात. तेवढंच प्रेम आहे, तेवढंच ऋण आहे, तेवढाच जीव आहे या मातीवर आणि तेवढाच हक्कही आहे.
आपण माणूस म्हणून जगायला शिकला पाहिजे. हिंदू हिंदू म्हणून आपण गंडवल्या जात आहोत. आज राज्यात 90% हिंदू शेती करतो. हिंदूचं हित पाहायचं असेल, करायचं असेल तर पहिले शेतकऱ्यांचं आयुष्य समृद्ध करा. रात्रीची लाईट, भाव नाही, मजूर नाही, खत बी बियाणं महाग, भेटलेला विमा पण तुमचेच मंत्री त्या धनंजय मुंडेनं खाल्ला. याकडे कोणाचंच लक्ष नाही. दंगे करून कोण संपणार? हिंदूच. मग असं कसं हिंदुत्व? खूप मोठ्या शांतीची गरज आहे. एवढं मेहरबानी करा की आपल्या जवळच्या कोणालाही गर्दीत जाऊ देऊ नका, त्या मोर्चात जाऊ देऊ नका. एकही आपल्या जवळचा अडकायला नको. एक प्रसंग सांगतो. 2018ला सुद्धा अशाच दंगली घडून आणल्या होत्या आणि हा तशाच दंगलीचा कोरेगाव भीमा पॅटर्न आहे. आधी जाणीवपूर्वक प्रक्षोभक भाषणं होऊ द्यायची, अपुरा पोलीस बंदोबस्त ठेवायचा, कारण नसताना दोन जमाव समोरासमोर येऊ द्यायचे, वेळेत लाठीचार्ज करायचे आदेश द्यायचे, टाळायचे. हाच पॅटर्न सारखा सारखाच. तेव्हाही मिलिंद एकबोटे आणि मनोहर कुलकर्णी जबाबदार होते आणि आताही तेच आहे. दोघांनाही जिल्हाबंदी केली म्हणे. ते घरी बसून पोस्ट करतील आणि तुम्ही निघाले पुतळे जाळायला. मेलेल्यांचे पुतळे जाळून बेअकली धंदे करू नका बे. मेंदू इथं असते, गुडघ्यात नाही. त्याच दंगलीत एक मित्र फसला होता माझा, त्याच्यावर दंगलीचे गुन्हे दाखल झाले, करिअर संपलं, बहिणीला पाहुणे येईना गेलेत, बहिणीचं वय निघून गेलं. या सगळ्या उतरत्या क्रमामुळे समाजात किंमत सुद्धा राहिली नाही. पूर्णपणे व्यसनाच्या आहारी गेला. त्याच्यामुळे त्याच्या लेकरांचं सुद्धा शैक्षणिक वाटोळं व्हायलं. सोपं नसते. आता काहीच वाटत नाही. खास करून मराठ्यांनो, हिंदू धर्मासाठी लढण्यासाठी 450 जाती आहे. मराठ्यांनी आपापला काम धंदा बघावा, समजून घ्या. दंगलीत जाऊन मरू नका. दंगल आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय राहत नाही. दंगल बिंगल करणे हे काय आपलं काम नाही. शेतात आणि ज्या क्षेत्रात आपण कार्यरत आहोत तिथं छाप सोडायचं काम आपलं आहे. ही दंगल सरकार पुरस्कृत आहे. आता जड जात आहे म्हणून देवाभाऊ पब्लिसिटी स्टंट करताना दिसत आहे. आगीत तेल ओतणारे शांततेच्या गोष्टी करत आहे. 100 दिवसांचं अपयश आणि आता त्याच्यात हे लागणाऱ्या जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका, हे सगळं डोळ्यासमोर ठेवून हे सगळं घडून आणण्यात आलं, पण ते फसलं. आज दंगल होऊन तिसरा दिवस उजाडला, पण महाराष्ट्रात कुठेच त्याचे पडसाद दिसत नाही. आणि त्याचं कारण मनोज जरांगे पाटील आहे. पाटलांमुळे आज मराठ्यांचे पोरं धार्मिक कट्टरवादातून बाहेर पडलेत. आज छत्रपतींच्या मावळ्यावर पडलेली 3% हिजड्यांची सावली पाटलांमुळे दूर झाली आहे. काल पाटील बोलताना दंग्याविषयी अतिशय मार्मिक बोलले, तुम्हाला दाखवतो बघा.
पण कबरीच्या बाबतीत तुम्ही आता शिवाजी प्रेम आहेत हे कुणाला सांगायची गरज नाही. तुम्ही एवढं तुमचं शिवाजी महाराजांवर प्रेम आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये पोटतिडकीने सगळं बोलताय, पण ती कबर हटवावी असं थेट तुम्ही सांगत नाही कधी.
हटावच कशी? देवेंद्र फडणवीस हटवूनच द्यायची नाही ती, हटाव कशी? 2,60,000 रुपये 22-23 ला कोणी दिले? 22-23 साली, आता गेल्या वर्षी मोदी सरांनीच दिले ना. त्यांचे हेडमास्तर ते शाह साहेब, ते महाराष्ट्राचं सध्या कॅप्टन पद त्यांच्याकडे, त्यांनी दिले. फडणवीस साहेब म्हणतात कबर काढा, फडणवीस साहेबांना लगेच पोलीस नेऊन ठेवले तिथं. म्हणजे पैसे देते ती अगरबत्तीला, तेलाला, हाराला त्या औरंग्याच्या. काढा कोण म्हणतं?
फडणवीस. काढायला गेले तर पोलीस लावले तिथं. कसं काढायचं? फडणवीस उत्तर द्या तुम्ही दादा, जाऊन द्या.
बरं, पोलीस हटवली तर तुम्ही स्वतः जाणार का तोडायला?
आणि देवेंद्र फडणवीसला रोग आला का त्यांना येत आहे ना, ते आले तर येतो, चला म्हणा या उद्या दांडके घेऊन, मी इथूनच शहाजीराजे इथूनच निघतो, ये म्हणा तू स्वतः खुटा दे आमच्यात गुतून, होय मोकळा तू हिंड तिकडं.
तुम्ही जाणार का शिवप्रेमी म्हणून?
हे लोकांना येड्यात काढणं बंद करा.
पण आता तुमच्या बोलण्यालाच मी प्रतिप्रश्न हा करतो की मागे औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये राम मंदिराच्या ठिकाणी दंगल झाली, पण त्याच्या पलीकडे दंगल कुठं नाही झाली औरंगाबादमध्ये. नागपुरामध्ये आता दंगल झाली, त्याचं लोण महाराष्ट्रात कुठं पसरलं नाही. लोक हुशार झालेत आता, लोकांना वाटतं
हात जोडून सांगतो, पसरू सुद्धा देऊ नका. मुसलमानाला सांगतो आणि हिंदूलाही सांगतो आणि विशेष करून मराठ्याच्या पट्ट्यालाही सांगतो, पसरूही देऊ नका. ज्यावेळेस आपल्या धर्मावरती खरी अडचण येईल त्या टायमाला सगळ्यात पुढे दांडके घेऊन आपणच असणार आहे.
मग ही धर्माची खरी अडचण नाहीच आहे कबर.
धर्माचा काय संबंध आहे? म्हणजे कबर इथं आहे, त्या औरंग्याची इथं संभाजीनगरला, आणि दंगल कुठं होती? देवेंद्र फडणवीसच्या घरी. त्याच्यात नोकर पाठवले होते का कोण त्यांनी जामनला असं उले उडे उड्या हाना तुम्ही, बघणारे बघणारे दोन शेतीत आपण तेच गुंतून टाकू. आता गरीबात लेकर गुंतणार काढायला ये ना, चल ना तू पोलीस तो जवळ आहे तयार. गोरगरीबाला कळताय राव, तो मग कम डोकं खराब करायला लागले राव. खरं सांगतो मी, पोलीस कुणाचे? देवेंद्र फडणवीसचे. काढा कोण म्हणतं? देवेंद्र फडणवीस. त्यांचे मोदी सर पैसे देते, कबरीला दिवा चांगला लावा म्हणतात, अगरबत्ती वासाची न्या शेंटेड, तिथं गोमूत्र शिपण्याऐवजी ते 70 अत्तर चित्रा शिपडा, त्याचा बोचा धुवून काढायच्या पार यांची तिकडून तयारी. म्हणजे पैसे देते ती आणि आम्हाला म्हणतात कबर काढा, कसं काय काढायची? अरे आम्हाला थोड्या थोड्या आकले आहेत यार, देश पोषितो आम्ही गोरगरीब शेतकरी, आम्ही देश पोषितो देश.
आंदोलन बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेनं केलेले आहेत कबर हटाव म्हणून,
देवेंद्र फडणवीसने सांगितलं शिवाय कसं काय करीन कोण? त्या बिचाऱ्याचा काय दोष आहे?
ते त्यांचेच आहेत. बजरंग दल विश्व हिंदू परिषदेचा काय संबंध त्यांचा?
हे बघा, ते काय ते कडवट असते संघटनेचे लोक, हे धर्मासाठी कडवट असते. आम्ही बी तीच भाग आहे, त्यांना दोष नाही द्यायचा.
तुम्ही संघटना,
करून घेणार मुकादम, टोळी मुकादम इथे, मेन मुकादम तिथे, हे टोळी मुकादम घेण्या त्यांचे वादा लावून देते. आम्हाला बाकी काय माहित नाही. रोजी रोटीला आधी लावा, लोकाला बळ द्या, लोकाला आधी बळ. सगळे स्वप्न तुमचे पुरे होते. सगळे छत्रपती शिवराय जनतेला बळ देत होते, शेतकऱ्यांना बळ देत होते, आणि ह्या गोरगरिबांना तेवढी अक्कल आहे. त्यांनी तुम्हाला सत्तेवर बसायला म्हणजे त्यांना अक्कल आहे, ह्याची सुद्धा ताकद आहे. आता लाडकी बहीण तुम्हाला बुटाडच घेऊन उभा राहणार आहे आता ह्या बारीने. शेतकरी बी बुटाडच घेऊन उभा राहणार आहे. महानगरपालिकेला, जिल्हा परिषदेला काय दिलं नाही. आता तुम्ही आत्ता आत्ता 52,000 शिक्षक विरोधात घातले,
पण हे कबरीचा परिणाम होईल लोकांच्या मनावर मतदान करताना का होणार नाही?
कस ते परिणामाच काय संबंध आहे? काढायचं मोदीचं आता ते आपल्या देवेंद्र फडणवीस हातात, हे लोकांना कळलं.
नाही, लोक ज्या पद्धतीनं जसं लाडक्या तुम्ही म्हणताय की लाडक्या बहिणीला पैसे दिले, लाडक्या बहिणीने त्यांना मतदान केलं, कबरीवरून वाद पेटवला, लोक त्यांना मतदान करतील.
लोक तसा प्रश्न नाही विचारणार आता. आणि मला वाटतं लोकांनी आता तेच प्रश्न विचारावा, हिंदूंनी, मराठ्यांनी, ओबीसींनी, 18 पगड जातीच्या लोकांनी, मुसलमान, दलितांनी, सगळ्यांनी, की तूच येऊन काढ मग, आमची काय अडचण नाही कोणाची, तूच सांग. तू लोक आता प्रश्न विचारणार त्याला. याचा अर्थ असा आहे की फडणवीसला ही कबर काढायची नाही, गोरगरिबात कापाकापी लावायची, सत्ता पुन्हा जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेला आणायची, ही सरळ डाव लोकांच्या लक्षात आला. त्यामुळे लोक म्हणतात हाना उड्या नुसते टीव्हीत बघत आहेत असं.
नुसते बघत लोक, बेस्ट चाललं म्हणते. चल हे परिणाम होणार नाही, करून घेऊ नका, रोजीरोटीचा बघा.
आता परिणाम नाही होणार ह्या सगळ्या घटना.
ज्यावेळेस धर्मावर अडचण नाही त्या टायमाला आपण पठ्ठे निभारे, त्या टायमाला बघू. मुसलमानांना त्यांच्या पैगंबर देवाबद्दल असला पाहिजे, त्याबद्दल नाही.
आदर
औरंग्या फावरंग्याबद्दल काही गरज नाही, कारण तो काय संत नव्हता. हा भंगार धावण्याचं ते कोणी इकडं काय आलं का
तोच प्रश्न आहे माझा. त्या ठिकाणी Aurangzeb ची कबरीला मजार करण्याचा प्रयत्न केला जातोय. कबर ही सामान्य माणसाची असते, मजार ही संताची असते. तुम्हाला काय वाटतं, ती कबर आहे का मजार आहे?
आपल्याला नाही कळत. त्याला टंगडे धरून तिकडेच नेऊन टाकायला पाहिजे होतं. पहिल्यांदा इकडं आणलं कशाला गाचपाण्या धावण्याला, त्या टायमाला आम्ही असं तिकडे वडी वडी नेऊन टाकलं असतं तिकडे.
नाही, त्या कबरीला एवढं महत्व दिलं पाहिजे का मजार सारखं, दर्ग्यासारखं?
आता जवळ फडणवीस साहेब आहेत तोवर महत्वच येणार, Aurangzeb ला महत्व येणार. तर अफजल खान उकरून काढी ते का कोणाचा देऊ कुठे म्हणून. आता एक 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 असं सापडी देईन ती दूर हे लव सोंगाडे आहे देवेंद्र फडणवीस मध्ये प्युअर सोंगाडे आहे. असं ते उकरून काढणार बेस्ट पैकी आणि लोकांच्या काड्या लावणार इकडं. शेतकऱ्याला पाणी लाईट नाही देणार, कर्जमाफी नाही देणार, पीक विमा नाही देणार, देऊच नाही, अजिबात देऊ नाही.
पण लोकांनी याकडे लक्ष देणं आता सोडून दिलं पाहिजे.
ज्या टायमाला संकट सांगितलं ना त्या टायमाला आपण लय खंबीर आहेत. हा आपण बी कट्टर हिंदू आहेत. हा आणि मुसलमानाला सुद्धा सांगतो धर्माचा काय संबंध आहे संकटात.
हे संकट सुद्धा नाही, हे धर्मावरती संकट सुद्धा नाही,
आणि धर्माचं एवढं वाटत होतं तुम्हाला तर छत्रपती शिवरायांनी धर्म टिकवला, त्यांना घाण घाण बोलून गेला तो पाहुणा त्या देवेंद्र फडणवीसचा, त्याने त्याला विमानानं पळून लावलं. हे नाही का दिसत, डोळे गेले का तुमचे? एक एकूण एक सांगा आणि एक एकूण एक सांगता, लोकांना काय पागल समजता का? आणि म्हणते ते काँग्रेसने केलं त्या टायमाला, काँग्रेसने केलं. बरं ते मूर्ख होते, जाऊ दे आता, ते मूर्ख होते म्हणून तर तुम्हाला निवडून आणलंय ना लोकांनी, मग तो दुरुस्त करायचा आता. ते काँग्रेस असू नाही तर बेसराम असू, तिकडे काही कसा, तू तर महामूर्ख नाही ना. मग किती लोकांना येड्यात काढावं, फक्त निवडून यायचं बुवा, बाकी काही नाही.
फक्त राजकारण केलं जातं याच्यात, बाकी.
ह्या बारे ना सगळे सावध झाले.
पण साहेब, तुम्हाला जाता जाता फक्त एक प्रश्न विचारतो. तुम्ही बोललाय की देवेंद्र फडणवीस यांनी कुदळ घेऊन निघावं, त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू, कबर खोदायला.
हा तो आल्यावर मी लगेच येतो, घेऊ काशी खुर्ची, त्यो तूही म्हणत चल पुढं चल. गुतला तर त्यो बी गुतो ना, मी बी गुतो ना. अरे त्या लमाज येते लोकात लेकर गुतायला बसल्या बसल्या. आमच्या आई बहिणी मारले हो, डोक्यात चिंदाडे चिंदाडे केल्या राव ह्या माणसा. हो त्याला थोडी सुद्धा दया माया नाही.
दादा म्हणजे काळीज, लय उपकार बुवाचे. दादांनी विषय फायनल केला. आता मी जास्त काही बोलत नाही. जास्तीत जास्त बांधवांपर्यंत ही लिंक शेअर करा. आपलं हक्काचं चॅनल पहिलं सबस्क्राईब करा आणि बेल बटन सुद्धा दाबा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. आपल्या बहुमूल्य प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. भेटू लवकरच. जय शिवराय, जय भीम, सलाम आणि जय महाराष्ट्र.